Hello guys, welcome back to my new vlog. Guys, मी आज आलोय दहा क्विंटल ज्वारी घेऊन. इथं इथे एक मोठी मशीन आहे आमच्या गावामध्ये, जी की ज्वारी साफ करते. ही मशीन आहे बघा, एवढी मोठी मशीन आहे आणि ज्वारीची पोती ही आहे ती आपली, ते ह्याच्यामध्ये घातलेत. ही एक क्विंटल एक ऐंशी किलोची आहे ती, ती साफ करून आपण पन्नास पन्नास किलोची करायला लागलो इथं. आणि मग आपली वीस होणार पन्नास किलोची पोती. आणि असं पॅक करून आपण नेणार आहे. या डमडममधून आणलेत दहा क्विंटल. आणि इथं स्वच्छ ज्वारी पडते एकदम. पण आपली ज्वारी जाते कुठनं हो? ज्वारी जाते कुठनं? वर कुठनं जाते? हिथनं. काय ह्या इथून ज्वारी वर जाते. ह्याच्यात टाकली ज्वारी, ज्याच्या की चांगलीच ज्वारी आहे, पण थोडं डस्ट वगैरे असल्यावरती इथे एकदम स्वच्छ होते. हे बघा, ज्वारी एकदम स्वच्छ असते नाही? हे बघा गाईज, ही ज्वारी एकदम स्वच्छ ज्वारी. ती ज्वारी आपली स्वच्छच आहे, पण शेतकऱ्याकडून आल्यानंतर थोडं डस्ट पार्टिकल, थोडस असं पाला पाचोळा राहतो ना हलका हलका. मग ही ज्वारी जी आहे ती ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर ही अशी वर जाते आणि एक हवेचा मोठा झोका येतोय. हवेचा झोका मोठा, मी तुम्हाला बाहेर दाखवला ना हवेचा झोका, तो पाला पाचोळा जो आहे थोडा तो बाहेर काढतोय. पन्नास किलोचं वजन होऊन असं पॅक होते. आणि इथं पोते ठेवले सगळे डमडम मध्ये घालून न्यायचे आहेत आपल्या ग्रॉसरी मध्ये. आणि काही काही ज्वारी अशी असते की थोडी ओली असते, मग त्याला असा कागद चिटकलेला असतोय, म्हणजे तो पाला चिटकलेला असतोय, तो अलग से पॅक होतो. त्यासाठी ही चार पोते ठेवलेत. ते थोडं थोडं असते, त्यातून निघत नाही असा पाला, थोडी ओली म्हणायचं ती. ती इकडं साईडला त्याचं साईड होते. आणि जे एकदम प्युअर आहे, वाळली आणि एकदम छान क्वालिटी, ती या इथं पॅक होते. जी खराब आहे, खराब म्हणजे थोडीशी एखादा असतो ना दाना, त्या दाण्याला असं चिटकून राहतो, पाला निघत नाही, तो इथं अलग अलग होतोय तो. ही एकदम स्वच्छ ज्वारी आहे, तुम्हाला दाखवतो डब्बल. हे बघा, याच्यामध्ये एक सुद्धा डस्ट पार्टिकल दिसणार नाही. आणि आता काढली जाते असं पोत भरल्यानंतर. पन्नास किलोचं एक पोत वजन करून हे काका ऑपरेट करायला लागलेत मशीन. आणि डमडम घेऊन गेलतो शेतकऱ्याकडे, ते आता मी दहा टन आणलेत. आता दहा टनाचं पन्नास पन्नासची वीस पोती करून आपल्या ग्रॉसरीमध्ये तिकडं मागच्या रूममध्ये स्टोअर करायला न्यायचे आहेत. एवढी पोती टाकलेत, नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, एकोणीस, वीस, वीस झालेत, पण अजून पण शिल्लक आहेत. मला वाटते ज्वारी जरा एक नऊ नऊ दोन अठरा एकोणीस वीस, मला वाटते ज्वारी धान होती अकरा बारा टन होती, म्हणून पन्नास पन्नासची वीस रा झालेत, अजून पण करायचेत.
ते मशीन जरा बंद केले रेस्ट मशीनला म्हणून, आणि थोड्या वेळानंतर सुरू होऊन सगळं होते. अजून मला वाटतं एक पाच सहा पोते राहिले, तिथं पाच सहा बसणार. मग आपण न्यायचं ग्रॉसरीमध्ये. पोते मी मी पण उचलू लागू दे बाबा, पोते उचलायचं काम केलं आज मी. ही ज्वारी बघा किती प्युअर दिसते, एकदम एकदम स्वच्छ. याच्यात तुम्हाला काहीच दिसणार नाही, कारण की एकदम मशीनमधून काढले ना म्हणून. आणि असं पन्नास किलोचं पॅक करायचं आणि पन्नास किलोचं पॅक करून ठेवायचं त्याच्यामध्ये बरोबर पन्नास किलोचं एक ठिक्क. सगळा माल भरलाय, थोडा थोडा पाऊस यायला लागलाय म्हणून ठिके टाकले ते वर भिजू नये म्हणून. इथं पोचते लगेच. मी मागं बसू काय? मागं बसतो मी. ओ my God, dumb सुरू झालं या ठिकाणी. And here is <laughs> Swapnil Patil after B B A पोती घेऊन चाललाय. गाईज, खरं मी एक नवीन ही ग्रॉसरी बिझनेस पूर्ण माझी मम्मी बघते, पण असं बाहेरनं माल आणायचा असलो सगळा मी प्रोव्हाइड करत असतोय. मी एक नवीन बिझनेस सुरू केला आहे, ते तुम्हाला <laughs> त्याचंच प्लॅन आठवडाभर सुरू आहे. आय ते तुम्हाला उद्या दाखवतो मी नवीन काय बिझनेस करणार आहे ते. सध्या आटपाडीच्या रस्त्यावरून पोती घेऊन चाललोय ज्वारीची. नगरपालिका आणि ही हायवे, ह्या हायवेनं थोडं गेल्यानंतर अपार्टमेंट येते. चावी आणतो एक मिनिट बरं काय, चावी आणायची. आता पोती उचलून न्यायला लागते तिथपर्यंत मला. मला म्हणजे माझ्यासोबत ते पण आहेत काका. फायनली सगळी ठिकी संपलेत, घाम आला पाक. <laughs> तसं मी ठिकी नेली नाही, जस्ट ॲडजस्ट करून दिली ते, पण वीस ठिकी होती. ग्रॉसरी शॉपमध्ये आले, आमचं छोटंसं ग्रॉसरी शॉप. पण हे सगळं हँडल माझी मम्मी करते आणि बाहेरचं काही सामान असल्यावर मी आणून देत असतोय. माझा एक नवीन बिझनेस आहे, त्याचं मार्केटिंग कसं करू ते विचार करतो मी. तो काय बिझनेस आहे ते तुम्हाला उद्याच्या उद्या व्हिडिओ काढतो मी त्याचा, बरं काय. आणि उद्या दाखवतो की नवीन काय एक ट्राय करायचा आहे बिझनेस, आणि हां सुरू पण केला आहे. उद्या सांगतो तुम्हाला. छान आहे, एकदम छान आहे बिझनेस, माझ्या आवडीचा आहे तो. तर आजचा ब्लॉग इथे संपला. Thank you so much for watching my vlog. Bye bye.